सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना पकडून कडक शिक्षा करण्यात यावी यासाठी वारंवार उठाव धरणारे, हिवाळी अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये जो मुद्दा गाजला तो मुद्दा दिवस रात्र एकत्र करून फक्त संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा, त्यांच्या मुख्य आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी लढा देणारे सर्वात वरी एक नंबरला नाव येतं ते म्हणजे सुरेश अण्णा धस यांचं. सुरेश अण्णा धस यांनी पुराव्यानिशी, यादीनिशी सर्व काही त्यांनी मोर्चाच्या, मराठा क्रांती मोर्चामध्ये, सभेमध्ये, भाषणामध्ये त्यांनी आरोप प्रत्यारोप करताना पाहिले आपण. आता आता TV9 मराठीवरती सुरेश अण्णा धस यांची पत्रकार परिषद चालू आहे. लाईव्ह स्टेटमेंट त्यांचं चालू आहे. त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी असे काही खुलासे केलेत आता ते की इथून माग 27 दिवसामध्ये ते वाक्य त्यांनी वापरलेले नाहीत. आज 27 दिवसानंतर त्यांच्या हाती असं काय लागलंय, त्यांच्या हाती असा कोणता पुरावा लागलाय, त्या पुराव्याच्या आधारावर सुरेश अण्णा धस यांनी उघड उघड, डायरेक्ट इनडायरेक्ट आरोप करताना आपल्याला दिसत आहेत. आणि त्यामध्ये सुरेश अण्णा धस नेमकं काय बोलतायत, संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी त्यांची जी आत्मिक तळमळ आहे ती खरंच त्यांनी आता TV9 मराठीवरती जे काही सांगितलं, क्राईम घटना पूर्ण हृदय तुटणारी अण्णांनी जे काही वाक्य बोलले ते खरंच डोळे पाणावतील अशी घटनाक्रम अण्णांनी सांगितला आज. आणि त्या घटनाक्रम सांगत असताना अण्णांनी जे काही आरोप केलेत त्यामध्ये पत्रकारांनी बराच प्रयत्न केला फिरून फिरून प्रश्न विचारण्याचा, परंतु अण्णांनी स्पष्ट सांगितलं, जोपर्यंत माझ्याजवळ काहीतरी प्रूफ येत नाही तोपर्यंत मी नाव घेणार नाही. परंतु एवढं खात्रीशीर सांगतो की सातपुडा बंगल्यावरती 3 कोटीची खंडणी मागण्यामध्ये धनंजय मुंडे यांचा हात आहे आणि त्या बैठकीमध्ये धनंजय मुंडे होते. हे गंभीर वक्तव्य, गंभीर आरोप सुरेश अण्णा धस यांनी TV9 मराठीवरती आज आत्ता दिलेलं आपण ऐकतोय. परंतु पुढे बोलत असताना सुरेश अण्णा धस यांनी सांगितलं की धनंजय मुंडे हे माझ्यापेक्षा ज्युनियर आहेत. माझी कोणती वैयक्तिक जाती दुश्मनी धनंजय मुंडेंवरती नाही. धनंजय मुंडे हे या प्रकरणामध्ये आहेत किंवा नाहीत हे सुद्धा मी आता स्पष्ट करू शकत नाही, कारण माझ्याजवळ काही दिवसानंतर, 2-4 दिवसानंतर माझ्याजवळ प्रूफ येईल, त्यावेळेला मी डिक्लेअर करेल. पण सध्या मी कोणावरही आरोप करत नाही. पण एवढं मान्य करतो की सातपुडा बंगल्यावरती धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली.
हे वाक्य सुरेश अण्णा धस यांनी TV9 मराठीवरती स्पष्ट आत्ता सांगितलेलं आहे. आणि <clears throat> पुढे बोलत असताना त्यांनी सांगितलं की वाल्मिक कराड म्हणजे आका, आता त्यांनी विष्णू चाटे किंवा वाल्मिक कराड असं दोघांमध्ये त्यांनी दुविधा द्वंद्व उभारणी केली आकामध्ये, की ज्या वेळेला संतोष देशमुख यांना मारहाण करत होते त्यावेळेला 300 ते 350 फटके दिलेत आणि तो आई म्हणून ओरडत होता, मला माफ करा म्हणत होता, ती कंपनी इथून हलवा म्हणत होता, पण मला सोडा, मी कोणाचंही नाव सांगणार नाही असं म्हणत होता, तरीही त्याला मारत होते. ही कोणती पद्धत आहे मानवी जीवनाची? एखाद्या कुत्र्याला जर आपण दगड मारला तर आपल्याला हृदयामध्ये कुठेतरी त्रास होतो, उगाच मारला तर हे कोणत्या अवलादीत मारणार आहे? त्याला तहान लागली तर तिथं समोर पत्रकार म्हणून महिला आहे, तिला उद्देशून म्हणत होते की महिलांसमोर मी हे शब्द वापरू शकत नाही, परंतु तहान लागली तर ह्या भडव्यांनी ते काम केलं तोंडामध्ये. ही संपूर्ण क्राईम हिस्ट्री सांगत असताना सुरेश धसांनी खरंच अंतःकरण तुटून आलं. आणि ह्या आरोपींना फाशीची शिक्षा तर व्हायलाच पाहिजे, हे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितले. परंतु यामध्ये नवीन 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 नावं सुरेश अण्णा धस हे जोडत आहेत. यामध्ये या प्रकरणाला अजून नवीन वळण काही मिळतं का, नवीन नवीन अजून खुलासे व्हायचे बाकी का, हे सुरेश अण्णा धस यांच्या प्रश्नावरून, यांच्या या वक्तव्यावरून दिसून येत आहे. 14 दिवस झालं वाल्मिक कराड यांना कोठडी मागितली सीआयडीने, न्यायालयाने परवानगी दिली. याचाच अर्थ त्या 14 दिवसामध्ये PCR झाल्यानंतर दिसून येईल आणि आकाचा 302 मध्ये नंबर आहे, तेव्हाच 14 दिवसाची कोठडी मंजूर करण्यात आली आहे असं सुद्धा सुरेश अण्णा धस यांनी TV9 मराठीच्या स्टेटमेंटमध्ये सांगितलेलं आपण पाहतोय. तर यामध्ये खंडणीमध्ये धनंजय मुंडे यांचं नाव सुरेश अण्णा धस यांनी घेतलं आहे, परंतु यावरती प्रूफ मिळत नाही तोपर्यंत मी ठामपणे कोणावरही आक्षेप घेणार नाही. तर यावरती नेमकं पुढे काय चित्र येतं आणि आरोपींना चार्जशीट दाखल करून आता त्या 4 जणांचा चार्ज संपलाय, त्यांच्यावर आज सुनावणी झाली. तर हे मुख्य आरोपी सुदर्शन घुले हे जे आहेत <clears throat> यामध्ये आका कोण, विष्णू चाटे कोण, आका आकाचा आका कोण हे त्यांनी सांगितलं नाही. पुढे बोलत असताना त्यांनी सांगितलं की CCTV मध्ये कोणाचा तरी PA समोर आलाय, कोणाचा PA असं विचारल्यानंतर त्यांनी नाव घेतलं नाही. तर यामध्ये बरेचसे खुलासे सुरेश अण्णा धस येत्या पुढच्या दिवसामध्ये उघड करण्याची शक्यता दिसून येते.
या बाबतीमध्ये आपल्या चॅनलवरती ठोस पुराव्याशिवाय कोणतीही न्यूज दिली जात नाही, याची गांभीर्याने सर्वांनी दक्षता घ्यावी. जे काही चालू घडामोडी आहेत, पत्रकार परिषद आहेत, स्टेटमेंट आहेत, त्यावर आधारितच न्यूज आपल्या चॅनलवरती दिल्या जातात. वैयक्तिक कोणाचाही यामध्ये आक्षेपार्ह नाही. अधिकृत माहितीशिवाय आपण न्यूज आपल्या चॅनलवरती देत नाहीत. सुरेश अण्णा धस यांचं जे स्टेटमेंट आहे, सुटसुटीत कमी वेळेमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचणं हे आपल्या चॅनलचं कर्तव्य आहे. तडकाफडकी म्हणजेच शॉर्टकट, अर्ध्या घंट्याचं एक घंट्याची बातमी शॉर्टकट माध्यमातून महत्वाची थोडक्यात तात्पर्य तुमच्यापर्यंत पोहोचणं हे आपल्या चॅनलचं माध्यम आहे. तर या संपूर्ण प्रकरणावरती सुरेश अण्णा धस यांच्या स्टेटमेंटवरती तुमची प्रतिक्रिया काय, नक्की कमेंटमध्ये कळवा. सुरेश अण्णा धस यांना न्याय हा मिळायलाच पाहिजे. आरोपी कोणीही असो, जे या गुन्ह्यामध्ये असतील, ज्यांच्याविषयी काही एव्हिडन्स प्रूफ सापडतील, CDR check करतील, त्यानुसार त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील, मग कोणीही असो. ही भूमिका तर सर्वांची स्पष्टच आहे, आपल्याला दिसून येते. धनंजय मुंडे साहेब यांनी सुद्धा स्पष्ट सांगितलं, जे आरोपी त्यांना फाशीची शिक्षा द्यायलाच पाहिजे. प्रत्येक आपापल्या ठिकाणी आपल्या आपल्या बाजूने ठाम आहेत. पण सर्व काही जे आहे ते सर्व मुद्दा फिरून येतो प्रूफ, सबूत. यामध्ये काय होतं येणाऱ्या काळामध्ये समजेल आपल्याला. तर सध्या सुरेश अण्णा धस यांच्या स्टेटमेंटवरती आपली काय प्रतिक्रिया आहे, कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.